करमाळा विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीची मतमोजणी पार पडलेली आहे. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार नारायण आबा पाटील यांनी विद्यमान आमदार असणारे अपक्ष उमेदवार संजय मामा शिंदे यांचा तब्बल सोळा हजार पंच्याऐंशी मतांनी पराभव केलेला आहे. आता पुन्हा एकदा नारायण आबा पाटील हे करमाळ्याचे आमदार झालेले आहेत. दरम्यान आज जी मतमोजणी झाली आणि जो निकाल जाहीर करण्यात आलेला आहे ती मतमोजणी आणि निकाल कशा प्रकारे आहे, कोणत्या उमेदवाराला नेमकी किती मते मिळाली तेच आपण ह्या व्हिडिओतून जाणून. मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे, तुम्ही अद्यापही आपले Khabar Marathi हे यूट्यूब चॅनल जर अद्यापही सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत कनेक्ट राहा. चला तर मग जाणून घेऊयात करमाळा विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या रिंगणात असणाऱ्या कोणत्या उमेदवाराला नेमकी किती मते मिळाली ती. सर्वप्रथम विजयी झालेले उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नारायण आबा पाटील यांना पंच्याण्णव हजार एकशे सहा आणि नऊशे पंच्याऐंशी पोस्टल मते असे एकूण शहाण्णव हजार एक्क्याण्णव इतकी मते मिळालेली आहेत. तर अंतिम लढतीत पराभूत झालेले अपक्ष उमेदवार संजय मामा शिंदे यांना एकोणऐंशी हजार तीनशे सहासष्ट आणि पोस्टल सहाशे चाळीस अशी एकूण ऐंशी हजार सहा इतकी मते मिळालेली आहेत. तर शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार असणारे दिग्विजय बागल यांना चाळीस हजार पाचशे एक्क्याण्णव आणि पोस्टल दोनशे त्रेचाळीस अशी एकूण चाळीस हजार आठशे चौतीस इतकी मते मिळालेली आहेत. तर दत्तकला शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अपक्ष उमेदवार असणारे प्राध्यापक रामदास झोळसर यांना चार हजार सातशे त्रेसष्ट आणि पोस्टल अठ्ठावीस अशी एकूण चार हजार सातशे एक्क्याण्णव इतकी मते मिळालेली आहेत. न्यू राष्ट्रीय समाज पार्टीकडून निवडणुकीच्या रिंगणात असणारे अशोक वाघमोडे यांना तीन हजार नऊशे सत्तावन्न आणि पोस्टल पाच अशा प्रकारे एकूण तीन हजार नऊशे बासष्ट इतकी मते मिळालेली आहेत. बहुजन समाज पार्टीचे उमेदवार संजय वामन शिंदे यांना एक हजार पाचशे पंधरा आणि पोस्टल दहा अशी एकूण एक हजार पाचशे पंचवीस मते मिळालेली आहेत. अपक्ष उमेदवार विनोद सीतापुरे यांना सहाशे चौऱ्याऐंशी आणि पोस्टलची शून्य अशी सहाशे चौऱ्याऐंशी मते मिळालेली आहेत.
अपक्ष उमेदवार संजय लिंबराज शिंदे यांना सहाशे एकोणतीस, पोस्टलची शून्य अशी सहाशे एकोणतीस मते मिळालेली आहेत. अपक्ष उमेदवार सिद्धांत वाघमारे यांना पाचशे त्र्याऐंशी आणि पोस्टलची दोन अशी पाचशे पंच्याऐंशी इतकी मते मिळालेली आहेत. अपक्ष उमेदवार अभिमन्यू अवचर यांना चारशे एकोणतीस आणि पोस्टलचे एक अशा प्रकारे एकूण चारशे तीस इतकी मते मिळालेली आहेत. अपक्ष उमेदवार ॲडव्होकेट जमीर शेख यांना दोनशे अठरा आणि पोस्टलची शून्य अशी दोनशे अठरा इतकी मते मिळालेली आहेत. अपक्ष उमेदवार जालिंदर कांबळे यांना दोनशे सोळा आणि पोस्टलची शून्य अशी दोनशे सोळा इतकी मते मिळालेली आहेत. अपक्ष उमेदवार मधुकर मिसाळ यांना एकशे तीस आणि पोस्टलची दोन अशी एकशे बत्तीस इतकी मते मिळालेली आहेत. अपक्ष उमेदवार धीरज कोळेकर यांना एकशे सत्तावीस आणि पोस्टलची तीन अशी एकशे तीस इतकी मते मिळालेली आहेत. अपक्ष उमेदवार गणेश भानवसे यांना ब्याऐंशी आणि पोस्टलची शून्य अशी ब्याऐंशी मते मिळालेली आहेत. तर नोटाला नऊशे एक्क्याऐंशी इतकी मते आणि सोबत पोस्टलची चौदा अशी मिळून नऊशे पंच्याण्णव इतकी मते मिळालेली आहेत. सदरवेळी ई व्ही एम मशीनमधील एकूण दोन लाख एकोणतीस हजार तीनशे सत्याहत्तर आणि पोस्टलची एक हजार नऊशे तेहतीस अशा प्रकारे एकूण दोन लाख एकतीस हजार तीनशे दहा इतक्या मतांची मोजणी झालेली आहे. त्यामध्ये नारायण आबा पाटील यांनी संजय मामा शिंदे यांचा तब्बल सोळा हजार पंच्याऐंशी इतक्या मोठ्या फरकाने पराभव केलेला आहे. त्यामध्ये नारायण आबा पाटील यांना एकूण मतांपैकी एक्केचाळीस पॉईंट चोपन्न टक्के इतकी मते मिळालेली आहेत. तर पराभूत झालेले उमेदवार संजय मामा शिंदे यांना चौतीस पॉईंट एकोणसाठ टक्के इतकी मते मिळालेली आहेत. याशिवाय सर्वांचे लक्ष असलेल्या दिग्विजय बागल यांना एकूण सतरा पॉईंट पासष्ट टक्के इतकी मते मिळालेली आहेत. मित्रांनो, या निकालाबाबत तुम्हाला काय वाटते ही तुमची मते कमेंट करून नक्की नोंदवा. दरम्यान निवडणुकीच्या रिंगणात उभे असलेल्या उमेदवारांमध्ये प्रामुख्याने नारायण आबा पाटील यांचे जे चिन्ह होते तुतारी, या चिन्हाशी मिळते जुळते असणारे ट्रम्पेट हे चिन्ह न्यू राष्ट्रीय समाज पार्टीचे उमेदवार अशोक वाघमोडे यांचे होते आणि त्यांना तब्बल तीन हजार नऊशे बासष्ट इतकी मते मिळालेली आहेत. तर प्रभावी अशी प्रचार यंत्रणा मतदारसंघामध्ये राबविणारे आणि ज्यांच्या राजकीय कामगिरीकडे लक्ष लागले होते असे पहिल्यांदाच विधानसभा निवडणूक लढविणारे दत्तकला शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक रामदास झोळसर यांना चार हजार सातशे एक्क्याण्णव इतकी मते मिळालेली आहेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते ही तुमची मते कमेंट करून नक्की नोंदवा. सोबतच तुम्हाला पुन्हा एकदा विनंती आहे की आपले Khabar Marathi हे यूट्यूब चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर अशाच नवनवीन माहितींसाठी तुम्ही आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि आमच्या टीमसोबत कनेक्ट राहा.